आजचा विषय असा आहे, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन या अभियानासाठी पारितोषिकाचा निधी वितरित करण्यास मान्यता. म्हणजे राहिलेली रक्कम आता पारितोषिकाचा निधी वितरित करण्यात येणार आहे. हा महाराष्ट्र शासनानं काढलेला शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी काढलेला जो परिपत्रक आहे, दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीसला निर्गमित झालेले शासन निर्णय या ठिकाणी आपण प्रस्तावना पाहूया. संदर्भ क्रमांक एक येथील दिनांक सव्वीस सात दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळाकरिता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक दोन हे अभियान राबवण्यात मान्यता प्र मान्यता प्रदान करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे या अभियानांतर्गत सदर शासन निर्णयान्वये शासकीय शाळा व अन्य व्यवस्थापनाच्या शाळा या दोन्ही वर्गवारीकरिता स्वतंत्रपणे विविध स्तरावरील विजेत्या शाळांसाठी रुपये त्र्याहत्तर कोटी ब्याऐंशी लाख इतक्या रकमेची पारितोषिके प्रदान करण्यास मान्यता देण्यात आली आहे. हे अभियान पूर्ण झाले असून अभियानाचा राज्यस्तरीय पारितोषिक वितरण समारंभ दिनांक चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी देखील संपन्न झाला आहे. सदर अभियानांतर्गत शासकीय शाळा व अन्य शाळा या दोन वर्गवारी स्वतंत्रपणे विविध स्तरावरील विजेता शाळांना पारितोषिकाची रक्कम प्रदान करण्यासाठी रुपये एकोणपन्नास कोटी पंच्याऐंशी लाख इतका निधी सक्र चार येथील शासन निर्णयान्वये वितरित केला असून उर्वरित उर्वरित रुपये तेवीस कोटी सत्त्याण्णव लाख अक्षरी रुपये तेवीस कोटी सत्त्याण्णव लक्ष इतका निधी वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता या ठिकाणी आपण शासन निर्णय काय सांगतो ते पाहूया. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियान टप्पा क्रमांक दोन अंतर्गत शासकीय शाळा व अन्य शाळा या दोन वर्गवारीतून स्वतंत्रपणे विविध स्तरावरील विजेता शाळांना पारितोषिकाची रक्कम प्रदान करण्याची शासनाची मान्यता प्रदान करण्यात येत आहे. म्हणजे जिल्हा स्तरावर जे नंबर आलेले आहेत, तालुका स्तरावर जे नंबर आलेले आहेत त्यांना आता शंभर टक्के बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होणार आहे. या संदर्भात होणारा खर्च या लेखा शीर्षकाखाली सन दोन हजार चोवीस पंचवीसच्या मंजूर तरतुदीमधून भागवण्यात यावा. यासाठी आयुक्त शिक्षण यांनी नियंत्रण अधिकारी व लेखाधिकारी प्राथमिक शिक्षण संचालनालय पुणे यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात आले आहे. सदरचे अनुदान या प्रयोजनासाठी मंजूर व वितरित करण्यात आले आहे, त्याच प्रयोजनासाठी ते खर्च करण्यात यावेत. सदर अनुदान सशर सशर्त असून त्याच्या अटी व शर्ती शासन निर्णयात नमूद करण्यात आल्या आहेत. म्हणजे कोणत्याही परिस्थितीत आपल्याला कोणत्याही परिस्थितीत एकतीस मार्चच्या अगोदर हे बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होणार आहे. सदर शासन निर्णय योजनाच्या विभागाच्या अनौपचारिक संदर्भ क्रमांक अन्वये प्राप्त झालेल्या त्या विभागाच्या सहमतीने तथा सक्षम प्राधिकाऱ्याच्या मान्यतेने निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्याचा संकेतांक क्रमांक असा आहे. हा आदेश डिजिटल स्वाक्षरी संकेत करून काढण्यात आला आहे. अशा प्रकारचा आता हा जो शासन निर्णय निर्गमित झालेला आहे, जेणेकरून आता ज्या बक्षीस वितरणाचा कार्यक्रम राहिलेला आहे, जिल्हा स्तरावर नंबर आलेला आहे, तालुका स्तरावर नंबर आलेला आहे, त्यांचा आता शंभर टक्के बक्षीस वितरणाचा कार्यक्रम होणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.